नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र Anil. तर मी इथे वहाळ गाव आहे, इथं आलेलो आहे मी, कोकणामध्ये चिपळूण तालुका. ते हे जुनं हजारो साल पूर्ण घर आहे जुने, एक हजार म्हणजे पाचशे सहाशे सातशे वर्षापूर्वीचं घर आहे ते. तर हे बघा, हे जुनं बांधकाम बघा. आपली जुनी संस्कृती गेली, ठीक आहे, हरकत नाही. हे बघा बाई, किती जुनं आहे, किती जुनं मंदिर आहे, बापरे.